नमस्कार, आपण शिकणार आहोत पस्तीसचा पाढा. चला तर मग शिकूया. पस्तीस एके पस्तीस, पस्तीस दुनी सत्तर, पस्तीस त्रिक एकशे पाच, पस्तीस चौक एकशे चाळीस, पस्तीस पंचे एकशे पंच्याहत्तर, पस्तीस सक दोनशे दहा, पस्तीस साते दोनशे पंचेचाळीस, पस्तीस आठे दोनशे ऐंशी, पस्तीस नव्वे तीनशे पंधरा, पस्तीस दहा तीनशे पन्नास, पस्तीस एके पस्तीस, पस्तीस दुने सत्तर, पस्तीस त्रिक एकशे पाच, पस्तीस चौक एकशे चाळीस, पस्तीस पंचे एकशे पंच्याहत्तर, पस्तीस सक दोनशे दहा, पस्तीस साते दोनशे पंचेचाळीस, पस्तीस आठे दोनशे ऐंशी, पस्तीस नव्वे तीनशे पंधरा, पस्तीस दहा तीनशे पन्नास.